किरण, हात थोडा मागे घे जावा. तुम्ही माझ्या खांद्यावर हात ठेवून तुमचा हात पुढे घ्या.
आमच्या जिल्ह्याचे तुम्ही पालक आहेत, तुम्ही आम्हाला भेटण्यासाठी इथं आलात. त्या अनुषंगानं आमचे जे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न शासन दरबारी तुम्ही मांडावे. आमचा खरंच 70 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे त्या घटनेच्या आधारे 36 नंबर जे धनगर समाज, धनगर म्हणून जी STमध्ये समावेश आहे तेव्हापासून आतापर्यंत राज्य सरकारने, प्रत्येक शासनाने, प्रत्येक राज्यकर्त्यांनी आम्हाला ढापच्या पुढे मागं पुढे करून आमच्या मतावरती त्यांनी पोळी भाजून घेतली आणि आमच्या लेकरांची, आमची, आमच्या आजोबाची, पंजोबाची, वडिलांची सगळी हेळसांड झालेली आतापर्यंत. त्या सगळा अभ्यास करून आम्ही आमच्या पुढच्या भवितव्याचं वाटोळ होऊ नये यासाठी आम्ही आज 4 दिवसापासून इथं उपोषणाला बसलेलो आहे. आमचं सरकार म्हणून तुम्ही इथं आलेला आहात. आमचं तुम्हाला म्हणणं एवढंच आहे की परवा लातूरमध्ये जी आमची कमिटी उपोषणाला 16 दिवसापासून बसली होती तिथं सरकारने थोडं दुर्लक्ष केलं, त्यांच्याकडे गेले नाहीत, त्यांना भेटले नाहीत. सरकारचे मंत्री होते गिरीश महाजन, त्यांना वेळ नाही म्हणले. हे असं आम्ही पण माणसं आहेत, आमच्या पण मतावरती तुम्ही मंत्री होता, आमदार होता. आता तुम्हाला सांगतो, सगळ्या गोष्टी असताना आमचा जातीचा प्रश्न प्रलंबित असताना या प्रत्येक सरकार येत आहे आणि प्रत्येक सरकार आम्हाला कोपराला गोळ लावून त्यांनी सत्तेत बसल्यानंतर आमच्याकडे दुर्लक्ष करते. एवढंच सांगायचं आहे की तुम्ही शासन दरबारी असताना जे परवा लातूरचे लोक, जे आमचे शिष्टमंडळ मुख्यमंत्री साहेबांनी बोलवलं होतं, तिथं आमचे लातूरचे 7 धनगर बांधव तिथे गेले होते. त्यांना मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की जे खिलारी कुटुंब औरंगाबादचं आहे आणि त्यांना जे धनगर खोडून जे धनगड म्हणून जे दिले असे 7 कुटुंब प्रमुखांना त्यांना 4 ते 5 लोकांना तिथे STचं सर्टिफिकेट दिले. त्याच्यामध्ये सगळं कोर्टाचा निकाल असा आहे की ते सगळं चुकीचं आहे आणि CM साहेबांनी आपलं त्यांना आश्वासन दिलं 22 ते 25 तारखेपर्यंत त्यांचं प्रमाणपत्र आम्ही रद्द करू आणि तुम्हाला येणाऱ्या 28 तारखेपर्यंत जो निकाल आहे ते आम्ही STचं प्रमाणपत्र तुम्हाला डायरेक्ट देऊ. आमच्याकडे सगळी तसं बघायला गेलं तर कागद आहेत, सगळं सुप्रीम कोर्टाचा पण निकाल आहे, सगळंच आहे. पण ते जे त्यांना आपल्या पण सरकारने देवेंद्र फडणवीस जे होते त्यांनी 2014ला पण म्हणले होते की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला STत समावेश करू. त्यावेळेस ते सरकारने वारंवार आठवण